तर एक breaking news पाहूयात. Ajit Pawar यांनी Sunetra Pawar यांचे आभार मानलेत. वाढदिवसानिमित्त Ajit Pawar यांनी खास अशी एक पोस्ट लिहिली आहे. आयुष्यभर माझ्या पाठीशी खंबीर उभी राहिलेल्या माझ्या अर्धांगिनीनं गुलाबाचं फूल देऊन शुभेच्छा दिल्यात. अजितदादांनी ही पोस्ट केली आहे. मी राज्याचा गाडा हाकत असताना आयुष्यभर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेल्या माझ्या अर्धांगिनीनं गुलाबाचं फूल देऊन मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि ही पोस्ट करत यावेळेस Ajit Pawar यांनी Sunetra Pawar यांचे वाढदिवसानिमित्त आभार मानले आहेत. वाढदिवसानिमित्त Ajit Pawar यांना Sunetra Pawar यांनी एक फूल देऊन शुभेच्छा दिल्यात आणि यावरच Ajit Pawar यांनी एक पोस्ट लिहून Sunetra Pawar यांचे आभार मानले आहेत.